नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? शुभ सकाळ. तर आता हे आपलं स्ट्रक्चर बनवायचं काम चालू आहे कौलाचं. आता कौलं पण आलेलं आहे, ते कौलं आपण आता ते खाली जिथं लागेल तसे असे ठेवलेले आहेत, जेणेकरून आपलं जिथल्या तिथंच वरती उचलायचं आणि डायरेक्ट हातात द्यायचं. असं ठेवतानाच आपण थोडंसं थोडंसं आता ठेवायचं काम चालू आहे. आता थोडं फक्त कोपऱ्यातलं तेवढं फक्त फायनल वेल्डिंग मारायचं राहिलेलं आहे. स्ट्रक्चर सगळं फायनल झालेलं आहे, फक्त आता वेल्डिंग थोडं राहिलेलं आहे. आता दोन लाईन फक्त लावायचे राहिले ते. आता खाली कौलं हातरायचं काम चालू केलं. खाली ठेवायचे आणि ते वर उचलून वरती द्यायचे, म्हणजे जिथं लागणार आहे तसं टप्पे टप्पे करून आम्ही ठेवलेले आहेत कौलं. तशा पद्धतीने चालू आहे काम. तेव्हा का ते ठेवलेलं दिसतात का तुम्हाला? ते ठेवलेली ते आपण कौल आणलेली ती आणि ठेवलेली ते. तर हे काम चालू आहे बांदलवाडीमध्ये. बांदलवाडीत माऊलीनगर यांचं काम चालू आहे. तर आता हे स्ट्रक्चर पूर्ण फायनल झालेले आहे, फक्त थोडं वेल्डिंग राहिलेले आहे आणि आता कौलं औंध्यापासून बसवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आता हे काम चालू आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.